तर नमस्कार सर्वांना, सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर सर्वांचं स्वागत आहे आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर ना आज जाणार आहे आपण चांदवडला. तर म्हणजे चांदवडला काय काम आहे तर ते सांगते मी सर्वात आधी. तर चांदवडला आज आहे ना थोडीफार भांडी मला घरातली एक चेंज करायची आहे, कारण ते देऊन मला स्टीलची भांडी घ्यायची, कारण जे जर्मल आहे म्हणजे जे पातेली कढाई आहे माझ्या घरात जे मी वापरते, तर ते म्हणजे एवढं चांगलं नाही म्हणे त्या. म्हणजे मला मी एक व्हिडिओ बघितला, त्याच्यात त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं की जर्मलच्या भांड्यामध्ये खाल्लं तर आपलं म्हणजे बरेचसे असे आजार होतात आणि परत आपल्या शरीरासाठी चांगलं पण नसतं. तर त्याच्यामुळं मग म्हटलं आपण डायरेक्ट चेंजेस करून टाकू. आणि चांदवडला आणखीन एक दोन कामं पण आहे माझे, म्हणजे घरातल्याच छोट्या मोठ्या वस्तू घ्यायच्या आहे मला. तर म्हटलं जाऊ आणि कामात काम ते पण करून घेऊ. तर आता थोड्या वेळात निघायचंच आहे आम्हाला. तर म्हटलं ब्लॉगला स्टार्ट करून देऊ आपण, कारण बऱ्याच दिवसापासून आपले ब्लॉग जे आहे ते मी काढतच नव्हते. तर म्हटलं आज करू. तर जायचं आहे चांदवडला. तर काय छोटे मोठे घरातले पातेली कढाई द्यायची आहे आणि त्याच्याबदली स्टील भांडे घेणार आहे. तर ते दाखवत तिथं जर जाऊन शक्य झालं, व्हिडिओ जर काढायला जमलं मला तर तिथे नक्की दाखवील, नाही तर मग तसं घरी येऊन तुम्हाला दिसेलच मी काय काय आणलं काय काय नाही ते. तर आता मिस्टर गेले गावात, एक कार्यक्रम आहे, तर तो कार्यक्रम झाला की तोपर्यंत मी पण माझं आवरून घेतलंच आहे सगळं. श्रेयांशला आहे ना झोपी लावून दिलं होतं, कारण मग तो जर झोपीला असला ना मग थोडं व्यवस्थित खेळत. त्याला आता बघू तसं नाही, त्याची आजी जर घरी आली लवकर तर मग घरीच ठेवून जाणार आहे, जर पण नाही आल्या लवकर तर मग शेवटी घेऊनच जावं लागणार आहे. आणि आज वातावरण पण मस्त झालं आहे, म्हणजे आज भरपूर दिवसातून 7-8 दिवसानंतर ऊन पडू राहिलं बाहेर, तर मग थोडंसं बरं वाटू राहिलं, नाही तर सारखा पाऊस पाऊस पाऊसच राहायचा. तर पण आज मस्तपैकी असं ऊन पडलं आहे, तर म्हटलं जाऊन येऊ आज, कारण पावसाचं मग जायचं म्हटलं ना की खूप मग असा म्हणजे मोटरसायकलवर जर म्हटलं ना का मग पावसाचं लई भीती वाटते, कारण सगळे ओलं होत जावं लागतं यावं लागतं. त्याच्यामुळं मग म्हटलं आज जाऊ, आज चांगलं असं ऊन पण पडलं आहे. तर चला दाखवलंच मी तुम्हाला तिथे गेले हो काय काय घेतलं आहे काय काय नाही. तर ब्लॉग पूर्ण बघा आणि कंटिन्यूसुद्धा करा, कसा वाटला कसं नाही कमेंट करून नक्की सांगा.
ते देऊन आणि भांडे घ्यायचे दुसरे. स्टीलचं काय दर्शाल?
बोला ना भाऊ. बाहेर आहे काय?
हे पातेली चांगलं आहे ना.
नळ्या आहे ना तुमच्याकडे? नळ्या.
टाक देऊन मध्ये.
हेच घ्या फक्त, हे दोन्ही नाही द्यायचे आता.
जाऊ दे.
बरं, ठीक आहे.
आता या कढाईला काय होईल?
उघडा तेव्हा.
खराब झाली.
अहो, याच उघडायला लागल्या धावा कढाया का बरं उघडायच्या नाही?
दोघे पाहायला लागले.
या कढईला काय झालं? आणि हिला?
तुम्ही कोणच्या यानं म्हणलं कळलं ना आम्हाला.
मला सांगा, या कढाईला काय झालं?
ही चांगली, ही खराब आहे.
का ना जड आहे, काय घट आहे?
उघडती होती?
खराब आहे. त्याला काही
याच्यात छोटी नाही भेटणार का या वजनाची?
भेटल ना.
ही देऊन दुसरी छोटी पाय ना मग चांगली.
बघू याच्यात.
यायला, आम्ही तर चहाची आता अशी घेत होतो.
आज बसेल काळं काळं येत.
हे तर चांगली आहे.
घेऊन जा मग.
अवघड आहे.
मग काय इकडं त्यांच्याच घरी गेलं.
नीचे
तर इथे ना आता मी काय काय खरेदी करून आणले ना दुकानातून, तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर इथे सगळ्यात आधी ना मी हा कुकर घेतला होता, कारण की तुम्हाला जसं की बघितलंच तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये की माझ्याकडे एकच कुकर आहे आणि तो खूप छोटा आहे. तर समजा जर थोडेसे जास्त पाहुणे आले तर मग त्या कुकरमध्ये ना ॲडजस्ट होत नाही, तर त्याच्यामुळे मग मी हा कुकर घेतला आहे. आणि खरंच खूप छान कुकर आहे. म्हणजे याच्यामध्ये ते बोलले की असं म्हणजे डागत पण नाही, म्हणजे जळत नाही काही भात वगैरे टाकला आपण तर. आणि कुकर पण खूप छान आहे, जड आहे. त्यानंतर आहे ना ही एक कढई घेतली, ही स्टीलची नाही आहे पण खूप छान कढई आहे. तर मग ही पण घेतली, ही खूप आवडली होती मला. आणि ते बोलले की ही उघडत पण नाही, म्हणजे असं वर हाताला लागत नाही. त्यानंतर ही एक स्टीलची घेतली आहे. तर कसे वाटले तुम्हाला माझी आज भांड्यांची शॉपिंग ते नक्की कमेंट करून सांगा. आणि पुढचे व्हिडिओ नक्की बघा, पुढचे व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्याच्यामुळं सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये.